तुळशीच आहे माझ्या घरी. झोप झाली का नाही वाटतं, डार्क सर्कल आहेत. <laughs> तसं काही नाही मित्रांनो, आता सध्या लाईव्ह घेत आहे ना, तर आता म्हणजे फोनशी थोडंसं कनेक्ट जास्त झालं की मग होतं आपल्याला डार्क सर्कल. तर फोन आता माझं कसं शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे, लॉंग व्हिडिओ अपलोड करायचे, लाईव्ह घ्यायचं, या सगळ्या गोष्टी असतात म्हणून. तळेगाव दाभाडे तुमचं गाव आहे का? येस. चंद्रकांत दादा, तुम्ही प्लीज छान बोलाल तर मी तुम्हाला काही गोष्टींचा रिप्लाय देईल, नाही तर मला बाकी अशा लोकांमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही, नाहीतर मी तुम्हाला ब्लॉक करून देईल. ए इकडे ये रे, इकडे.
नाही.
ते समर्थ दादाला तुला बघायचं, इकडे.
नाही.
ताई जागा, तो येत नाहीये समर्थ दादा, तो नाही म्हटला. ताई जागा असेल तर गॅलरीमध्ये थोडीशी वांगे, टोमॅटो, मिरची लावा खाण्यासाठी. तर किरण दादा, जागाच नाही, सॉरी my dear friend. तर चंद्रकांत दादा it's okay, काही प्रॉब्लेम नाही. डाकोर नायका, डेकोर नायका. तर समर्थ दादा तो नाही म्हणत आहे, मी त्याला बोलवलं लाईव्हला ये म्हणून, तो आला नाही. मी त्याला बोलवलं ये म्हणून, तुमचं डिमांडने मी त्याला बोलवलं होतं. ताई जागा असेल तर नाही ना किरण दादा, गॅलरीत जागाच नाहीये, खूप कमी जागा आहे गॅलरीमध्ये. नाही ना, एक तुळशी ठेवलेली आहे मित्रांनो, तेवढी पण लोकांना प्रॉब्लेम होतो त्या तुळशीचा. आणि बाकी दुसरी काही जागा नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की रेंटच्या घरामध्ये किती प्रॉब्लेम होतात. बाकी दुसरं काही नाही. स्वतः जर घेतलं तर नक्कीच तुझं घर दाखव ना एकदा. तर ओके विशाल दादा, नक्कीच मी होम टूर करणार आहे. जेवण झालं का सचिन दादा? येस, जेवण झालं. पॅट कळलं नाही. ताई ब्लॉक करा त्या चंद्रकांतना, त्याचे मन पापी आहे. जाऊ द्या किरण दादा, काय करणार आहे आता, काही लोकांना मी सोडून देते. तो सॉरी म्हटलेला आहे मला, सॉरी म्हणून. मला वाटलं तुम्ही यूपी वाले आहात का? चंद्रकांत दादा, यूपी वाले असो का बिहार वाले असो, लेडीज ही लेडीज आहे, लेडीजची रिस्पेक्ट करायला पाहिजेनच माणसांनी. यूपी वाले असो का बिहार वाले असो, लेडीज तर लेडीजच आहे ना. मग तुम्ही काय यूपी वाले असणार तर तिला काही घाण बोलणार आहात का? किरण दादा, तुम्हाला माझा नंबर दिला आहे, प्लीज फोन करा. नमस्कार मॅडम. नमस्कार दक्षू, मी मारेला. लाईव्ह कधी बंद करणार आहात? नको, इथं नको बसू. काय लाईव्ह कधी बंद करणार आहात? जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत मी बोलत असते. माझ्या लाईव्हचा असा काही फिक्स टाइम नाही. किरण, तुझं असंच मन आहे पापी. तर अनिल भाऊ बरं. चंद्रकांत तू गटार आहे. <laughs> अरे यार नका भांडू. चंद्रकांत दादा, तुम्ही माझ्या लाईव्हमधून चालले जा प्लीज, तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
कारण की असं घाण नको व्हायला. काही कोणाला काही बोलू नका मित्रांनो, प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे आणि नका बोलू कोणाला काही. आणि मला असं वाटतं की कोणतेही लेडीज असो, UP असो, बिहार असो, कोणत्याही सिटीतले असो, रिस्पेक्ट करायला पाहिजे चंद्रकांत दादा. आणि तुम्ही एक मराठी माणूस आहात, इतकं स्पष्ट तुम्ही मराठी बोलत आहात. तर ताई, शक्यतोवर वांगी, टोमॅटो, मिरची खात जाऊ नका, कारण की औषधं फार्मनी केली जाते. येस, पण आता काय करणार आहेत, काही गोष्टींना ऑप्शन नसतो. कॉमेडी करीना कपूर का? <laughs> किरण दादा, येस, किरण दादा, मला तुमचा मोबाईल नंबर लगेच द्या, फोन करतो. तुला कुणीच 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 विचारलं. Hello, hi hi. उडीद you ladies your बच्चा. <laughs> बोला मित्रांनो, प्लीज कोणी कोणाला वाईट वाईट बोलू नका, घाण घाण बोलू नका. छान छान गप्पा मारा आणि गोड गोड असे मस्त शब्द लिहा. <laughs> बोला मित्रांनो अजून. कहाँ रहते हो? उड़ीद, उड़ीद, पता नहीं आपका नाम क्या है. किरण तुला किती. हॅलो, हाय हाय. मैं रहती हूँ पुणे में, आप कहाँ से हो? समर्थ किरण तुषार ॲड्रेस.